कार्यक्रमाचा शुभारंभ झालाय. मी भाजपाचे अध्यक्ष, विघ्नहर सहकारी स- सहकारण्याचे संचालक आणि नारायणगाव युतकारी सोसायटीचे चेअरमन आदरणीय नाना यांना विनंती करतो की आपण आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त
आणि नाना, तुम्ही पुढे उभे राहा, आम्ही तुमच्या आम्ही तुमच्या सोबत आहोत, हा शब्द दे.
तुम्ही काय आज पिंपळगावमध्ये आपण खरं तर भूमिपूजन पाठीमागच झालेलं आहे, पण काही तांत्रिक अडचणीमुळं त्या कामाला खरा उशीर होत होता. परंतु सातत्याने कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही, कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही, पण अधिकारी सांगायची हिंमत करत नव्हते. परवा त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा जागेची थोडी अडचण होती, नंतर तिथलं शेड किंवा एम बी सी बीचं काम ते सर्व आता झालेलं आहे. आता कॉन्ट्रॅक्टरला खरं अर्थाने आपण निरोप दिला नाही का ते म्हटले मला सांगितलं तर मी सकाळी येऊन गेलो, परंतु आता काम स्टार्ट केल्यानंतर ते तातडीने करावं. शेवटी ह्या तालुक्यामध्ये नाही, उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये रामनवमी ही सर्वात मोठी उत्सव या ठिकाणी साजरा होत असतो आणि तो कार्यक्रम आपण त्यावेळेस मंडप ऊन असतं, उन्हाळ्याचा दिवस असतात, त्याकरता आपल्याला चांगलं या ठिकाणी सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून आपण हे पैसे या ठिकाणी टाकलेले. हे पैसे टाकताना त्यावेळेचे मंत्री गिरीशजी महाजन साहेबांनी तातडीने त्यावेळेस हे केलं. मी हे सांगतो की ज्यावेळेस आम्ही पत्र आणायला गेल्यानंतर ते पत्र बनवल्यानंतर वाचल्यानंतर त्यांनी पुन्हा त्या साहेबाला बोलवलं ज्यांनी पत्र बनवलं होतं, याच्या बेसिफिक ताईंच्या मागणीवरून उल्लेख कर हे त्यांनी पुन्हा पत्र करायला लावलं. ठीक आहे.
आणि त्याचे साक्षीदार वसंतराव आहेत.
आणि शेवटी ते गावचा म्हणून त्यांना पण धडपड आहे की आपण गावसाठी काहीतरी केलं पाहिजे, ते ते काय आपण काम त्यांनी आता सांगितलंय. पण ज्यावेळेस तुम्ही धडपडीने सहा महिन्याच्या आत जर हे काम पूर्ण करायचा प्रयत्न केला तर पुढचं एक कोटी रुपये द्यायचं काम आशाताईच्याकडे याच्यावरती. पण आता जर काय तुम्ही अडचणी आणल्या, शेवटी गावच्या गावात राजकारण हे प्रत्येक गावात आहे, कुठं राजकारण नाही. माझं म्हणणं आहे सगळ्यांनी मागं बोलण्यापेक्षा पुढं बोलण्यापेक्षा ज्यावेळेस मिटिंग होती त्या मिटिंगला एकदा मिटिंग घ्या आणि सगळ्यांना एकदा बोलवा आणि ज्याच्या काय अडचणी कोणाच्या आहेत ना एकदा सगळ्यांनी संपून टाका आणि सगळ्यांनी बरोबर देवस शेवटी देवस्थानचं काम तुम्ही करताय, वैयक्तिक कोणत्या कुटुंबातल्या घरातलं काम करत. आणि म्हणून सगळ्यांना माझी विनंती, अतिशय नियोजन आता सुद्धा तुम्हाला भविष्यकाळात हे समोरचं तुम्ही हे करणार आहे, हा परिसर सगळा तुम्ही डेव्हलप करणार आहे, त्याचा नियोजन प्लॅन याचा काढलेला असेल मला वाटतं. माझं तरी एवढं म्हणणं होतं की तुम्ही या संपूर्ण जागेचा फार मंदिराचं प्लॅन काढलेला आहे ना मला वाटतं, आणि त्यानुसार टप्प्याटप्प्याने जसे जसे पैसे उपलब्ध होतील तसं तसं ते काम त्या ठिकाणी करा आणि एक चांगलं दर्जेदार काम या ठिकाणी मला माहिती आहे आता हे काय तुमचं पूर्ण होणार नाही. वर ती काय करायचे त्यात तुम्ही आता तीर्थक्षेत्राच्या मक्काच्या मागं लागा.
दोन तीन स्टेप
पर्यटनाचा वराडे साहेब मागाशी म्हटलेत की आपली एक फाईल तिथं पडू नये, नक्कीच आपण त्याचा प्रयत्न करू. पण नुसतं त्याच्याबरोबर हे करत असताना तिकडचं काम सुद्धा पूर्ण झालं पाहिजे, हे पण आपण भूमिका आहे.
चालू
एखादं मंदिर आपण बांधणार तर किती वर्ष बांधणार आहे, म्हणजे आपलं ते झालं पाहिजे. आणि म्हणून जसं आम्हाला वाटलं होतं अयोध्यात मंदिर पूर्ण झाले, इथं सुद्धा त्या झपाट्याने पूर्ण होईल, मागं पुढं होईल. पण तो आपण चांगलं काम करताय, दगडात करताय, शेवटी त्याला उशीर लागणार आहे. पण आपण चांगलं काम या ठिकाणी ताई सातत्यानं तुम्ही किती रागावल्या काय केल्या तर पिंपळगावकरांनी जे जे मागल त्या सातत्यानं त्यांच्या पाठीशी. पंकजला कधीच प्रेशर केला नाही की तू माझ्या मागं ये तर माझ्या पुढे ये. आम्ही राजकारणासाठी राजकारण अजिबात करत नाही. आणि वाणी साहेबांनी सांगितलं तू एवढं टेन्शन घेऊ नको, मी काय या गटात उभं राहायला येणार नाही, त्याच्यामुळं काय काळजी करू नको. पण वाणी साहेबांनी लईच आग्रह केला तर मग विचार करू. मी एवढंच सांगतो, आपण हा झाला विनोद, परंतु जे रखडलेलं काम आहे ते आपण चांगलं आणि ठेकेदाराला संतोषला निरोप सांग, उद्यापासून इथं काम चालू झालं पाहिजे. जर जर काय उद्या इथं खड्डे घ्यायला सुरुवात झाली नाही तर मग तो ब्लॅक लिस्टेडमध्ये गेला, एवढं लक्षात ठेव.
नॉनस्टॉप.
एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
नाना, आमची अजून एक अशी विनंती आहे, ताईंच्या मनात राग नसतो, तुमच्याही मनात नसतो. आता मंदिराला आपला क वर्ग दर्जा मिळणं अपेक्षित आहे. आम्ही सगळे डॉक्युमेंट पूर्ण करू. तुमच्या प्रयत्नाने तो एक विषय मार्गी लावा अशी आमची विनंती आहे.
ऐका ना, माझं म्हणणं आहे तुम्ही करा प्रस्ताव. या ठिकाणी आता मा महाविकास आघाडीचं सरकार आहे, सगळे नेते मंडळी आपल्याला आहे, मला वाटत नाही त्यासाठी कोणी विरोध करेल. शेवटी देवस्थानचा आहे, सगळ्यांचा प्रस्ताव, सगळ्यांचे त्याला प्रस्तावाला पत्र जोडा, आजीचं जोडा, विद्यमानचं जोडा, ताईचं जोडा, खासदारांचा जोडा आणि ते द्या. आणि एकदा त्या पालकमंत्र्यांच्या पाठीमागं लागून आपण तीर्थक्षेत्र तातडीने ते मंजूर करून घेऊ.
नाही, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ठेकेदारांनी काम सुरू केल्यानंतर हे काम चांगल्या पद्धतीने आजपासून तुमच्या काय विचार बदलतात ना ते बदलले नाही पाहिजे.
या ठिकाणी.
गाव म्हणून गाव बैठकीत जो निर्णय झाला त्याला कोणी धक्का लावायचा नाही. परंतु हे जे आता ठरलेलं आहे याची जबाबदारी वाटून घ्या की त्याने ते काम करायचं, त्याने दुसऱ्याच्या कामात ढवळाढवळ नाही करायची. आणि ज्याला जे काम दिले त्याला ते काम आवडतंय, आवड आहे, त्याला पण वाटतं देवासाठी माझं योगदान असावं आणि म्हणून त्यांनी त्याच्यात उतरून करावं. आणि त्याला जी मदत लागेल त्याने कधी आम्हाला हाक दिली त्या हाकेला आम्ही साथ द्यायला तयार आहोत. पण देवाचं काम आहे आणि वाटून दिलं पाहिजे की बाबा वाणी साहेबांनी काय करायचं आहे, इथे प्रशांतनी काय करायचं आहे, निलेशनी काय करायचं आहे, वरा वडारे आपलं वसंतरावनी काय करायचं आहे, आपल्या पंकजनी काय करायचं, हे सगळ्या गोष्टी जेव्हा आपण एक एक ज्येष्ठाला जोडू, तरुणाला जोडू, त्यावेळेला त्या कामाला गती येईल, ती फाईल फास्ट पळेल. कुठे अडचण आली तर आम्ही आहोत, तुम्ही म्हणाल त्यावेळी, म्हणाल त्या ठिकाणी, म्हणाल त्या नेत्याकडे जाऊन आपण आपलं काम करून घेतलं पाहिजे. उलट महायुतीच्या सरकारचा आपल्याला फायदा होईल आणि आपल्या गावचा विकासात भर पडेल. येणारा रस्ता आता चांगला राहिला नाही. पण ही सगळ्या गोष्टी मी येतानाच विचार करत होते की एवढी छोटी छोटी देवस्थानं झाली क मध्ये गेली, त्याला आता पर्यटन क झालं की आपोआप ब येतो, ब आला की आपलं पर्यटन जोडला जातो आणि ह्या सगळ्याच्या माध्यमातून पाच पाच कोटी निधी मिळतात आणि त्याच्यामधून ह्या परिसराचाच नाही, तुमच्या गावाचाच नाही तर पंचकोशीचा विकास होतो. हा फक्त डोक्यात ठेवा आणि ह्या हेतूने काम करा. बघा, कोणी कोणाला अडवू नका. उगाचच त्याला कसं पाडायचं आणि याला कसं कमी लेखायचं असं न करता मला किती चांगलं करता येईल, त्याच्या पुढे कसं पळता येईल, माझी रेष कशी मोठी करता येईल, एवढाच फक्त ध्यास घ्या. बघा, हे मंदिर नाही, हा परिसर नाही, तर पुणे जिल्ह्यातली लोक इथं पहिले येतील, पर्यटक सुद्धा, आणि जिल्ह्यातून नाही महाराष्ट्रातून येतील. आणि तुम्ही काम केल्याचं तुमच्या मनाला समाधान वाटेल की हे माझं गाव आहे आणि माझ्या गावाचा मला खरा अभिमान आहे. एवढंच माझी अपेक्षा आहे. कारण मला एकच वाटतं की तुमच्याकडे सगळे गुण आहेत. जी गावं लहान लहान होती, निमदरीसारखं गाव मी दोन हजार दोनला ज्या वेळेला वडस घेतलं करायला त्यावेळेपासून माझी इच्छा होती, पण त्यांनी लवकर केलं नाही. त्यांच्यामध्ये पण असं एकता नव्हती किंवा असं मिसळलं पाहिजे. अर्धे मुंबईकर आहेत, अर्धे इथले आहेत, असे दोन्हीकडचे डायरेक्टर असतील ना तर त्यांनी एकामेकाला वेळ देऊन केलं पाहिजे. ते मुंबईकरांचे म्हणजे बाहेर असणाऱ्यांचा पण आपल्याला चांगला सपोर्ट मिळतो, त्यांची पण मदत होते. ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित आणून करा, बघा काम कधीच थांबणार नाही. आणि मी तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा व्यक्त करते. मला देवाचं केल्यानंतर तुम्ही पहा तुम्हाला काय प्राऊड फील होतं, नक्कीच होणार. तुम्ही जेव्हा त्या देवस्थानामध्ये जाता, तुम्हाला ते लोक जेव्हा म्हणतात की ताई असं असं आहे, हे तुमच्यामुळे झालं, मला दुसरं काही अपेक्षित नाही की आपण तिथे काहीतरी खारीचा वाटा घेतला, कारण करता करविता तो आहे, आपण निमित्त आहे, हे विसरायचं नाही. आशाताई कधी विसरत नाही, कारण देवच करतो, आपण निमित्त आहो. आणि आता राम प्रभू रामचंद्रच याच्यामध्ये तुम्हा सगळ्यांना, मला सुद्धा सद्बुद्धी देऊन जितकं पळता येईल तितकी पळण्याची ताकद आणि आरोग्य चांगलं सगळ्यांचं असेल तर तो वाटेल तितका पळेल, तेवढी शक्ती आणि तेवढी भक्ती आपल्यामध्ये आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.